हे बघा, मसाले तर सगळ्यांना व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे व्यवस्थित असे मसाले लागलेत आता. पोपटी, चिकन पोपटी तर आम्ही खाल्ले 2-3 वेळा, तर कुकरमधली एकच नंबर होते. मला तर कुकरमधली जाम आवडली पोपटी.
छान लागते. थोडं सांबार.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही व्हेजमध्ये पोपटी लावणार आहे, ती पण घरी. याच्या आधी आम्ही नॉनव्हेज पण पोपटी लावलेली होती. व्हिडिओ तर बघितले असेल, चॅनलवरती व्हिडिओ आहे. तर ती नॉनव्हेज होती, चिकनची कुकरमधली पोपटी एक नंबर होते. आणि आम्ही ह्या टायमिंगला ट्राय करणार आहोत ती व्हेजमध्ये पोपटी. ती कशी होते ती तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला, रेसिपीमध्ये काय काय यूज करणार आहोत हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इकडे पिऊ आहे. हाय.
हाय.
तर आज आम्ही घरी पोपटी बनवणार आहे, व्हेजमध्ये पोपटी.
व्हेज.
आपली चिकनची पोपटी खूप छान झाली होती ना, सगळ्यांनी आवडीने खाल्ली.
हो.
तर आज आम्ही व्हेजमध्ये घरीच बनवतो आहे. तर त्यासाठी काय काय लागणार आहे, आपण इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे. पहिला तर इथे भांबुर्डीचा पाळा, हे आम्ही पानच काढून आणली, फक्त जेवढी आम्हाला लागणार आहेत तेवढीच आम्ही कटिंग करून घेऊन आलो. आणि इकडे आहेत वाटाणे, वाटाण्याच्या शेंगा आहेत इकडे. आणि इकडे पावटा आणि
पावटा आणि हरभरा.
ओके, ओके, मिरची पण टाकणार आहे.
आणि त्यात एक मिरची. एक आणि
आणि त्यामध्ये आपल्याला
रताळी आहे, बटाटी, मका आहे आणि वांगी घेतली.
रताळी, आणि 2 वांगी घेतलेली आहेत. आणि बाकीचे हे सगळे हे मसाले आहेत जे आम्ही त्यामध्ये यूज करणार आहोत. आणि आज आम्ही कशी लावणार आहे पोपटी कुकरमध्ये, ती आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
हो.
चला चला, अजून एक मेंबर ॲड झाला, चिकू आलेला आहे आता खेळून. आणि इकडे पहिल्यांदा काय करणार आहेस?
जरासे मसाले लावते हे.
ओके, ह्याला सगळ्याला मसाले लावून घेणार पहिले. ओके ओके, तर पहिलं काय टाकलं आहेस?
हळद आणि तिखट.
हळद आणि हा तिखट मसाला. इकडे तिखट लावलेला आहे. आणि बटाटे वगैरे आहेत ना, आम्ही असे कट लावून घेतलेत, कारण त्याच्यामध्ये मसाला पण टाकेल. हा कोणता टाकलास मसाला?
धना पावडर आहे ती.
धना पावडर. ओके, वांग्याला पण आम्ही कट मारून घेतलेले आहेत. बाकी रताळे तर कटिंग केलेले आहेतच. आणि मका.
मसाला, गरम मसाला.
हा कोणता टाकते? गरम मसाला. ओके.
आणि याच्यामध्ये आता ॲड होतोय तो किचन किंग मसाला.
ओके, हा आहे किचन किंग मसाला, आपण ॲड करणार आहे त्यामध्ये आपण. ओके, हे चवीप्रमाणे मीठ.
येते.
आणि त्यामध्ये ॲड करणार आहोत ते दही. दह्यानी कसं सगळ्यांना मसाला पण लागेल, थोडं ओलसर राहील आणि थोडा आंबटपणा पण येईल त्याला, सगळ्याला एक वेगळीच चव लागेल दही वगैरे लावून.
आंबट थोडंसं.
हे बघा, असे व्यवस्थित असे मसाले वगैरे त्याला लागले पाहिजेत. आणि कुकरमध्ये कसं बॉईल होतं सगळं, तर मसाले तर लागतातच सगळ्यांना, पण हे कसे थोडं ओलसर राहतील आणि सगळ्यांना मसाले प्रॉपर लागतील सगळे. हे बघा, मसाले तर सगळ्यांना व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे व्यवस्थित असे मसाले लागलेत आता. आणि आम्ही छोटाच डबा दह्याचा यूज केला आहे. हे बघा.
आणि मी कढी बनवतो.
काय बनवते? व्हेज पोपटी.
हे बघा मित्रांनो, व्हेज पोपटी कशाने बनवलंय, त्याच्यात काय टाकलेलं आहे?
त्यात काय काय टाकतो?
त्याच्यात मसाले, हे मसाले टाकलेत, आपले घरगुती मसाले टाकले सगळे आणि दही टाकले. थोडासा ओवा घालते त्याच्यातच. ओवा दे देतो.
आता पप्पाया.
आता त्यामध्ये ओवा टाकायचा आहे. तर ओव्याने पण एक चांगला फ्लेवर येतो, तर तो आम्ही यूज करणार त्यामध्ये.
ओवा पण नंतरला पण टाकणार आहे
नंतरला पण अजून ॲड करणार वरतून शेंगांमध्ये, वरतून पण पूर्ण टाकणार जेव्हा आपण कुकरमध्ये सगळा सेटअप लावू त्यानंतर.
जरा जरा.
पण ह्याला पण थोडा लावल्यावरती लागतो चांगला. चिकू कॅमेरामॅन आहे आजचा, दिसतोयस काय? हां दिसतीस. ओके, हाय कर कॅमेरामॅन.
थोडंसं तेल टाक. ते
ओके, ह्याच्यावरती थोडंसं तसं तेल जाते आता. हे बघा, हे सगळे लावलेलं आहे ना, हे 15 ते 20 मिनटं ठेवून देऊ, म्हणजे कसं त्याला व्यवस्थित लागेल मसाला वगैरे आतमध्ये. अच्छा चिकू, तुला आवडते ना पोपटी? पोपटीतलं काय आवडतं? आता आपण हे एवढं सगळं यूज करणार आहोत ना, शेंगा वगैरे, तर तुला काय आवडतं त्यामधलं जास्त करून?
हे टाकायचं आहे.
शेंगा. ओके, बघूया कोणत्या शेंगा खाते त्या.
अरे तू वाटाणे का बाहेर घालतो?
वाटाणे शेंगा नाही खाणार तू? इकडे बघ, खाणार
हा खाणार.
ती कशी लावून सांग.
नक्की? आता ह्याच्यामध्ये ह्या भांबुर्डीचे जे पानं आहेत ती आपण खाली तळाला लावून घ्यायचे आहेत. पूर्ण व्यवस्थित असा तळ झाकून घ्यायचा त्याने, आणि थोडी पानं वरतून पण लावू आपण. म्हणजे आपण जे चिकनची पोपटी करतो त्याच टाईपमध्ये आपण सगळी पानं वगैरे त्याला लावणार आहोत. हे बघा, असा तळ पूर्ण झाकून घेऊया. तर त्याच्यामध्ये आत्ता जात आहेत त्या ह्या शेंगा.
शेंगा.
ओके, पावट्याच्या आणि हरभरा आहे ना, हरभऱ्याच्या शेंगा खाली तळाला टाकून घेऊ आणि नंतर मग ते वाटाण्याच्या पण शेंगा.
शेंगा गाव
पहिले शेंगांचा थर लावून घेऊ आणि त्यानंतर मग वरती आपण हे ठेवणार आहे. व्यवस्थित असा थर लागला पाहिजे. तर त्याच्यावरती ह्या वाटाण्याच्या शेंगा नंतर वरती टाकलेल्या आहेत. तर ह्या शेंगांना हां मीठ टाकून घे.
बघ.
अशी धार आहे ना.
अशी.
ओके, शेंगांना मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं शेंगांवरती जातोय हा ओवा थोडा, म्हणजे त्याचा पण कसा फ्लेवर येईल त्याला.
पप्पा अशी आहे.
ऑलरेडी भांबुडीच्या पाळ्याचा तर फ्लेवर येतोच, ओवा पण त्यात असला की कसा. आणि भांबुडी आपण हे आपण जे पोपटी जे खातो ना ते पचन व्हायला थोडी इझी जाते ओवा वगैरे टाकतो तेव्हा आपण. आता ह्याचा थर लावून घ्यायचा आहे सगळा आणि हे एवढं सगळं राहिलं पाहिजे. <laughs> शेंगांचं आपल्याला कुकरचा अंदाज म्हणजे शेंगा आपण ज्या टाकल्यात ना त्याचा अंदाज जर चुकला तर मग वरती मटेरियल थोडं ॲडजस्ट करून लावावं लागतं. तर आम्ही एवढं शेंगा तर टाकलेल्या आहेत, शेंगा खूप आवडतात खायला त्यातल्या. आता पहिल्यांदाच आम्ही ही पोपटी बनवतो आहे व्हेजवाली, तर ह्या सगळ्याची चव कशी असणार आहे फर्स्ट टाईम आम्ही एक्सपिरियन्स करणार आहोत. तर पोपटी चिकन पोपटी तर आम्ही खाल्ले 2-3 वेळा, तर कुकरमधली एकच नंबर होते. मला तर कुकरमधली जाम आवडली पोपटी.
छान लागते.
आम्ही मटक्यात लावली होती पण तिला सुकी सुकी झाली आणि ते पानं करपटली ना तर ती चिकनला चिपकली होती, तर थोडीशी कडवट कडवट टाईप अशी लागत होती.
सुकी सुकी
पण कुकरमधली एक नंबर, मला तर खूप आवडली. राहिलं सगळं हे बघा, सगळं असं ॲडजस्ट करून त्यामध्ये सगळं राहिलेलं आहे मक्का वगैरे. आणि हे वरून थोडं अजून वरतून तेल टाकतंय वरतून, तर ही प्रॉपर सगळी बसलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ती पानं लावून अजून घ्यायची, भांबुर्डीची पानं ह्याच्यावर लावून घेऊया. हे बघा सगळे ॲडजस्ट करून बसलेत सगळे.
आपण लावूया पानं.
भांबुर्डीची पाळं त्याच्यावरती लावून घेऊया ती. हे बघा अशी पानं लावून टाकू वरती. शेवटचा थर आता पानांचा.
पानांचा थर.
नॉर्मली जास्त असली तरी म्हणजे नॉर्मली असली तरी चालेल, काय जास्त असतील असंच काय गरज नाही, कारण आपल्याला फक्त फ्लेवरसाठी ती थोडी टाकायची आहे, बाकी काय नाही. ओके बस झाली, पूर्ण झाकायची काही गरज नाही आपलं, तर वरतून काय झाकण तर येणार आहे.
हो, तरी पण ते जरा सुगंध येऊ दे.
ओके चला, पूर्ण सेटअप तर लावून घेतलेला आहे, कुकर फुल भरलेला आहे आणि त्याच्यावरती आता झाकण लावून घेऊया. ओके बसलं आहे ना, आणि जास्त पण फुल नाही करायचा कारण त्या शिट्ट्या पण झाल्या पाहिजेत. आता हा एवढा गॅप तर वरती उरलेला आहे, आरामात शिट्ट्या होऊ शकतात.
चला.
तर गॅस पेटवलेला आहे, आता कुकर ठेवलेला आहे. अच्छा, ह्याच्या शिट्ट्या किती काढणार आहेस? शिट्ट्या किती काढणार?
चार.
4 शिट्ट्या. 4 शिट्ट्यामध्ये शिजेल हे सगळं. चिकनला कसं, चिकनला जास्त वेळ लागत नाही, एक 3 शिट्ट्यामध्ये पण चिकन पण शिजतो आणि शेंगा तर लगेच शिजतात.
शिजेल.
पण ह्याच्यामध्ये कसं ते काय रताळं वगैरे आहे, बटाटे वगैरे ते व्यवस्थित शिजले पाहिजेत.
रताळे काय लगेच शिजतात.
शिजतील ना? मग किती 4 शिट्ट्या घेणार?
चार घेणार.
ओके.
चला, टोटल 4 शिट्या झालेल्या आहेत. एक शिट्टी तर आपण बघितली. तर ह्या वर्षी आहे ना आम्ही टी शर्ट लॉन्च केलेली आहे शिमग्याची. हे बघा, सॅम्पल आलेला आहे. हे बघा, खालती दाखवतो थोडा इकडे. हे बघा, एका साईडला संकासूर आहे. छान अशी डिझाईन ह्या टायमिंगला आम्ही डिझाईन बनवलेली आहे. हे बघा, बॅक साईडला आमच्या गावचा माड आहे. माड घेऊन जातानाचं पूर्ण असं चित्रीकरण केलेलं आहे. खूप छान अशी शिमग्याची टी शर्ट आलेली आहे. ऑफर प्राईस आहे 300 नाही, 290 फक्त. आणि डिलिव्हरी चार्जेस असेल. डोंबिवली स्टेशनला फक्त आम्ही हँड डिलिव्हरी देणार. ती फक्त टी शर्ट तुम्हाला 290ला पडणार. बाकी डिलिव्हरी चार्जेस थोडा आहे, कारण खूप साऱ्या ऑर्डर वगैरे येत आहेत, ऑर्डर चालू आहेत. तर तुम्ही पण आपली टी शर्ट जर कोणाला हवी असेल तर बुक करू शकता. हे बघा, स्क्रीनवरती नंबर देतोय, बुकिंग करू शकता. खूप छान अशी डिझाईन आलेली आहे. बघा, हे बघा, मस्त पैकी अशा वाफा बघा कसल्या येत आहेत. आताच झाकण खोललेलं आहे आणि पूर्ण असा त्या पोपटीच्या म्हणजे जो स्वाद आहे ना पूर्ण घरभर पसरलेला आहे. मस्त आले ना. आता बघूया, ती पलटी मारू परातीमध्ये. गरम गरम आहे एकदम. वाव, मला वाटतं सगळं शिजलेलं आहे व्यवस्थित. हां, वाव, वांग खूप शिजलं <laughs> कारण आम्ही दोनच टाकली वांगी आणि मला वाटतं ती जास्त शिजलेली आहेत.
ती वतना थोडं सांबार ते शेंगा करपली की काय?
नाही, बघा मस्तपैकी पोपटी पलटी मारलेली आहे.
पानं.
बघा, शेंगा तर शिजलेत, दाणे तर शिजलेले आहेत चांगलेच. आणि हे बघा, हे चणे शिजलेत काय?
शिजले.
हो, शिजलेत मस्त. आणि बटाटे पण शिजलेत चांगले. इकडे मक्याचे तर काय विषयच नाही, त्याची चव एक नंबरच लागणार आहे. आणि इकडे रताळी पण चांगली शिजलेली आहेत. इकडे पावट्याची शेंग पण चांगली शिजली आहे. आणि खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. पोपटी आपली रेडी झालेली आहे खायला. हे बघा मस्त. आणि घरभर असा स्वाद पसरला आहे पोपटीचा.
Sweet potato.
Sweet potato. वाफा येत आहेत कसल्या गरम गरम एकदम.
नेमकीच बनवले म्हणून चांगले झाले पण.
हां, पण मस्त शिजला आहे तो ना, चांगला एकदम व्यवस्थित शिजला आहे.
एकदम असे ते असं भाजलाच तरी पण लगेच शिजतं ते. गरम आहे ते.
गरम आहे ना एकदम, एक नंबर झाले एकदम. चांगला.
आणि जास्त गोड नाही हा.
चिकनपेक्षा चांगला ते काय बोलताय.
हां, छान.
या आपण पण एक ट्राय करूया. काय स्वीट पोटॅटो. ओके, रताळा गरम आहे, वाफा कसल्या येत आहेत.
गरम आहे.
या तुम्ही पण पोपटी खायला.
मस्त आले, एक नंबर. वाफा येत आहेत तोंडातून, तोंड भाजतंय खाताना. आणि पोपटी गरम गरम खायलाच खूप छान लागते. शेंगा शिजल्यात ना? शिजल्यात मस्त. आहे बघा.
शिटी बरोबर झाली.
3 शिट्ट्या किती?
4.
4 दिला. ओके. हे बघा, असे दाणे काढायचे मस्त. साल.
बटाटा बघ.
बटाटा पण शिजलाय का?
शिजलाय.
ओके, मस्त. चव तर एक नंबर लागायला लागले व्हेज पोपटीची पण. खूप छान आहे बघा. ह्या शेंगा काही असे खाली होते, थोड्याशा असं करपटले पण जास्त नाही.
जास्त नाही.
चिकन असतो त्याला कसं माहिती आहे, पाणी सुटतो आणि ह्याच्यामध्ये असा एक पण आयटम नाही त्याला पाणी सुटेल. हे वाफेवरती सगळं झालं आहे, पण शिजलेत तर एक नंबर. आणि मित्रांनो वांग बघा कसलं शिजलं आहे, मेल्ट झालं एकदम, जास्त शिजलं वांग, पण त्याला पण मसाले लागलेत व्यवस्थित एकदम. हे बघा, खूप छान लागेल असं पण खायला. हे बघा अजून एक दुसरे एक वांग आहे, 2 वांगे टाकलेली बाकी. तर चला या तुम्ही पण खायला, पोपटी छान झाले एकदम. आणि नक्की घरी तुम्ही ट्राय करा जर नसेल बनवली ह्या वर्षीची पोपटी, कारण जास्त पोपटी ही थंडीमध्ये बनवली जाते. पोपटी हा आयटम थंडी चालू झाली की सगळेजणच पोपट्या बनवत असतात, तर ही शेवटची पोपटी असेल. तर चला मंडळी, मस्त पोपटी खाऊन झालेली आहे. चिकून नाही खाल्ली, नॉनव्हेज आम्ही बनवली त्या टायमिंगला चिकून खाल्ली, पण ह्या टायमिंगला नाही खाल्ला, तुला आवडली नाही व्हेजवाली. तर हा एकंदरीत पूर्ण व्हिडिओ व्हेजच्या पोपटीचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलच्या व्हिडिओज त्याच्या लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा कर चला बाय बाय.